कल्याण पूर्व हनुमाननगर येथे आमचे समाज बांधव जैनसिद्ध चाबुकस्वार यांचं काल संपूर्ण घर आगीमध्ये जळून खाक झालेलं आहे. संसार उपयोगी सर्व वस्तूंचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. शासनाने तसं तहसीलदार कल्याण यांनी पंचनामा पण केलेला आहे. जवळपास त्यांच्या संपूर्ण घराचं नुकसान झालेलं आहे. आज आम्ही चर्मकार समाज म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने, अनुसूचित जाती मोर्चा भाजपा कल्याण जिल्ह्याच्या वतीने व ज्येष्ठ समाजसेवक आमचे मार्गदर्शक संजयजी मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रयत्नाखाली आम्ही त्यांना सर्व समाजोपयोगी वस्तू, अन्नधान्य व त्यांना जे लागेल असलेलं राशन व आमच्या समाजातर्फे आम्ही त्यांना एक छोटीशी आर्थिक मदत पण या ठिकाणी करत आहोत. तरी समाजामधील व कल्याण पूर्वेच्या अनेक दानशूर व्यक्तिमत्वांनी पुढे येऊन आमच्या या समाज बांधवाला मदत करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
बरोबर. एक मी फोटो घेतो तुम्हाला व्हिडिओ झाल्यानंतर.